Good morning.
जायचं.
हा गुड मॉर्निंग तुम्हाला शिर्शीवरनं आहे. बघताय ना तुम्ही काय सुंदर झाडी, त्यामधला हा रस्ता, आजूबाजूला छोटी छोटी घरं, ही नारळी पोफळींच्या बागा आणि आपण निघालो की ही दोस्त मंडळी पण निघतात.
पाऊस पडला
फणस लगडलाय.
फणस खूप.
हे दिसतंय ना, हे मधमाशांचं पोळाचं घर असं सॉर्ट ऑफ करून ठेवलेलं आहे. म्हणजे झाडांना न लागता इथे लागावं असं काही कन्सेप्ट असावी. हे जांभळाचं झाड आहे, केवढं मोठं आहे आणि सगळे हिरवे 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 असे लगडलेली आहेत. अजून मोठे व्हायचे आहेत जांभळात. जून एंडपर्यंत ती मोठी होतील. ही एक सुपारीची बाग अशी पूर्णपणे वरती जाते.
नको ते चालू एवढं.
मी इथे खाली मध्ये आहे का बघ.
नाही नाही, नको एवढं.
मी पुढे जाते.